कृषि_विज्ञान_केंद्र_सगरोळी येथे दरवर्षीप्रमाणे एकोणतीस, तीस आणि एकतीस जानेवारी रोजी कृषि तंत्रज्ञान महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. यामध्ये तीस जानेवारी रोजी विशेष करून महिला मेळाव्याचे आयोजन आपण केलेले आहे. या महिला महिला मेळाव्यामध्ये विशेष करून बचत गटातील महिला यांना तेजस्विनी सीएफसी गारमेंट सेंटर इथे पाहता येईल. या मे तेजस्विनी सीएफसी गारमेंट सेंटरमध्ये महिलांना प्रशिक्षण कशा पद्धतीने दिले जातं, महिलां तीस महिलांच्या एका ग्रुपने हा उद्योग, गारमेंट सेंटरचा उद्योग कशा पद्धतीने यशस्वी केलेला आहे, ह्या सगळ्या गोष्टी इथे आलेल्या महिलांना पाहता येतील, अनुभवता येतील. इथे असलेल्या विविध प्रकारच्या इलेक्ट्रिक आणि हाय स्पीड मशीन आपल्याला इथे आल्यानंतर पाहायला मिळेल आणि इथे काम करणाऱ्या सर्व महिलांचे अनुभव आपण प्रत्यक्ष इथे आल्यानंतर ऐकाल. तर माझी विनंती आहे की नांदेड जिल्हा व आजूबाजूच्या जिल्ह्यांमधील जास्तीत जास्त महिलांनी हे युनिट पाहण्यासाठी दिनांक तीस जानेवारी रोजी कृषि_विज्ञान_केंद्र_सगरोळी येथे अवश्य यावे.